नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस, वार रविवार, मुंबई फोरस रोड, जुनी ढोरचाळ, जयरामबाई स्ट्रीट येथे दत्त जयंतीनिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमात धर्मांतराच्या घोषणेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धर्मांतराच्या विषयावर मुंबईतील पहिलेच भाषण. बाबासाहेब एक लहानशी काठी हातात घेऊन टेबलाच्या पुढे उभे राहिले. साधा पोशाख, पायात लॉंग क्लोथचा लेंगा व अंगात सोलापुरी चेकचा कोट असा त्यांच्या साध्यासुध्या पेहरावाने उपस्थित असलेल्या दहा हजार लोकांसमोर अत्यंत गंभीर वाणीने आपल्या भाषणास सुरुवात केली. सभापती महाशय आणि बंधू भगिनींनो, मला प्रारंभी दोन गोष्टीचा खुलासा केला पाहिजे. गेल्या सालच्या उत्सवाला मी आलो नव्हतो. या सालीही असल्या दत्त जयंतीसारख्या उत्सवात भाषण करणे योग्य नव्हे, पण रवजीबाबांनी हा शेवटचा उत्सव होईल असे आश्वासन दिले. असे असल्यामुळे मी आलो आहे. या ठिकाणी धर्मांतरासारख्या विषयावर बोलणेही बरे नव्हे, पण मला काहीतरी दोन शब्द बोलणे आता भागच आहे. मी धर्मांतराविषयी माझे मते निश्चित केलेली आहे. मी धर्मांतर करणारच आहे, पण थोडा थांबलो आहे, तो तुमचा भेद कळावा म्हणून. तुम्ही सर्वच्या सर्व सात कोटी लोक धर्मांतर कराल तरच मला हवे आहे. एकाही माणसाने मागे राहता कामा नये. थोडे थोडे फुटून परधर्मात जाल तर तुमचे नुकसान होईल. सात कोटींनी गटाने धर्मांतर केले पाहिजे. तुम्ही काही थोडे लोक माझ्याबरोबर परधर्मात आलात तर मला तुमचे हित करता येणार नाही. तुम्ही सर्व आलात तर मला तुमचे काही हित करता येईल. सर्वांचा एकच निश्चय व्हावयाचा म्हणजे त्याला वेळ हा लागणारच. तेवढा वेळ मी थांबायला तयार आहे, पण ही वेळ तुम्हा अस्पृश्यांना दिलेली आहे, स्पृश्यांना नाही. सारे मला विचारायला येतात, तुम्हाला विचारायला कोणी येत नसेल, मला बोलावे लागते. पण याचा अर्थ माझा धर्मांतराचा निश्चय बदलणार आहे असा नव्हे. माझा निश्चय पक्का झालेला आहे, पण मला तुमचा भेद काय आहे तो कळायला पाहिजे. हिंदू धर्म हा धर्म नाही, हा रोग आहे, महारोग आहे. आम्ही बसलो होतो त्या बाजूला वळून हा रोग हिंदूंना झाला आहे, आम्हाला नव्हे. त्याचा संसर्ग आम्हाला बाधतो आहे. एखाद्यात जर सांसर्गिक रोग झाला असेल तर ज्याप्रमाणे त्याला क्वारंटाईनमध्ये ठेवण्यात येते, त्याचप्रमाणे हिंदूपासून आम्हाला अलिप्त राहिले पाहिजे. रोग हिंदूंना झाला आहे, आम्हाला नाही. आम्ही अस्पृश्यांनी काय पाप केले आहे? काही नाही. पापे केली आहेत ती स्पृश्यांनी, त्यांची फळे मात्र आम्हाला बघावी लागतात, म्हणून आम्हाला दूर गेले पाहिजे. हिंदूंना जर रोगापासून आपला बचाव करून घ्यावायचा असेल तर त्यांनीही आमच्या मागून यावे. अस्पृश्यता नष्ट करण्याकरता खटपट करा असे म्हणतात, पण ते शक्य नाही. हिंदू धर्म हा मुळी धर्मच राहिलेला नाही. तो धर्म आहे असे कोणीही मला सिद्ध करून द्यावे.
हिंदू धर्म हे एक विष आहे. विषाचे अमृत होणे शक्य नाही. ज्या धर्मातील लोक अस्पृश्य समाजातील माणसांना माणुसकीने वागवीत नाही त्याला धर्म कसे म्हणावे? विषाचे अमृत करण्याची काही युक्ती कोणाला माहीत असेल तर ती मला त्याने सांगावी. विषाचे अमृत होणे शक्यच नाही. पदार्थ खारट जर झाला तर तो अळणी करता येईल, आंबट झाला तर तो गोड करता येईल, पण विषाचे अमृत करणे अशक्य आहे. मला परवाच गुजरातीतून एक पत्र आले आहे. त्यातील हकीकत सांगितली तर हिंदू धर्म हे विष आहे याविषयी तुमच्या मनाला खात्री पटेल. गुजरातीत एका गावाला एक जैन विद्यार्थ्याचे बोर्डिंग आहे. तिथे वीस एक मुले शिकत असून त्यांच्यावर एक वृद्ध जैन सुप्रिटेंडेंट नेमण्यात आलेला आहे. त्या बोर्डिंगच्या आवारात एक अस्पृश्य जातीचे जोडपे काम करीत असे. त्यांना तीन चार वर्षाचे एक मूल होते. ते पाठीवर बांधून कामाच्या वेळी बोर्डिंगकडे घेऊन जात. एके दिवशी त्या मुलाला आवारात खेळत ठेवून त्याचे आईबाप कुठेतरी बाहेर कामावर गेले. इकडे मूल खेळता खेळता बोर्डिंगच्या दारासमोरील पाण्याच्या लहानशा हौदाजवळ गेले. हा हौद चार पाच फूट खोल आणि दोन अडीच फूट रुंद एवढाच होता. दुर्दैवाने ते मुलं हौदावर चढले आणि त्याची झेप जाऊन ते पाण्यात पडले. ही गोष्ट बोर्डिंगातल्या वीस मुलांनी व त्याच्या वृद्ध शिक्षकाने पाहिली, पण त्यांनी काही त्या मुलाला हौदाबाहेर काढले नाही. त्या मुलांनी ही बातमी मुलाच्या आईबापास कळविली. बऱ्याच वेळाने आईबाप आले व त्या मुलाला त्यांनी बाहेर काढले. नंतर आईबापाने त्याला दवाखान्यात नेले. डॉक्टरने मुलाला तपासले व सांगितले की हे मूल दोन तासापूर्वीच मेलेले आहे. आता प्रश्न असा आहे की त्या वीस जैन मुलांनी आणि त्याच्या वृद्ध शिक्षकाने त्या मुलाला हौदाबाहेर का काढले नाही? याचे उत्तर हेच की ते मूल अस्पृश्य जातीत जन्माला आलेले होते, म्हणून असा हिंदू धर्म आहे. त्याच्यापासून माणुसकीच्या अपेक्षा करणे व्यर्थ आहे. अस्पृश्यांना हिंदू समाजाकडून कधीही न्याय मिळणार नाही. हिंदू धर्म हा रक्तपित्तीचा रोग आहे. त्याच्यापासून अस्पृश्यांना आपला बचाव करून घ्यावायचा असेल तर त्यांना धर्मांतर एवढाच उपाय आहे. नुकतीच नाशिक जिल्ह्यातील नांदूर या गावी घडलेली हकीकत तुम्ही वाचलीच असेल. दोघा महारीन बायाजवळ दोन गवताच्या पेंढा आढळल्या. धर्मांतराच्या घोषणेमुळे चिडलेल्या मराठ्यांनी त्या बायावर मराठ्याच्या शेतातून गवत कापून आणल्याचा आरोप ठेवला. त्या बायांनी पुष्कळ प्रकारे विनवून सांगितले, पण मराठ्यांनी त्याचे म्हणणे ऐकले नाही. शेवटी त्यांचा छळ करण्यात आला. पण एवढ्यानेच त्या मराठ्याचे समाधान झाले नाही. त्यांनी महाराजा शेतात आपली गुरेढोरे सोडून दिली व महाराजा उभ्या पिकाची नासाडी केली. अस्पृश्यांना अस्पृश्य समाजाकडून अशीच वागणूक मिळत असे. म्हणून म्हणतो की हिंदू धर्म हा नरक आहे. तुम्ही धर्मांतराबाबत कोणता निश्चय ठरवता हे पाहण्यासाठीच मी थांबलो आहे. मला तुमच्या पुढारीपणाची जरुरी नाही, कसलीही इतर अपेक्षा नाही. माझी उन्नती करून घेणे माझ्या हातात आहे. माझ्याबरोबर धर्मांतर करावायचे असेल तर सर्व मिळून या. येथे एक दोन महिन्यातच प्रथम मुंबई इलाक्यात महार लोकांची परिषद भरणार आहेत.
महार लोकांची परिषद भरणार आहे, त्याचा निश्चय ठरला आहे. इतर जातीच्या परिषदा भरवण्यात येतील आणि शेवटी हिंदुस्थानातील सर्व अस्पृश्यांची परिषद भरून निर्णय करून घ्यावा लागेल. याला वेळ लागणारच. योग्य तितका वेळ मी तुम्हाला देत आहे, तेवढ्यात काय तो आपला निश्चय करा. तुम्ही हिंदू धर्मात राहता कारण तुम्ही निर्बुद्ध आहात. तुम्हाला लाज नाही, शरम नाही, म्हणूनच तुम्हाला माणुसकीची जाणीव झालेली नाही. याचमुळे तुम्ही या धर्मात राहिला आहात. मित्र, असे साध्या सरळ सडेतोड शब्दामध्ये आपले भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकाकी संपविले आणि ते गंभीरपणे आपल्या जागेवर जाऊन बसले. हे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक यामधील आहे. मित्र, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.